नमस्कार नमस्कार माऊली. काय रायगडचा कार्यक्रम आम्ही लाईव्ह घेतला होता एका प्रशिक्षणार्थीच्या माध्यमातून.
नमस्कार, बोला. हो हो, खूप.
हा, सध्या कुठे आहे माऊली?
आता मुंबईमध्ये आहे. सभागृह नेते जे आहेत समाधान आवताडे यांच्या भेटीसाठी चाललो आहे.
हम्म. हा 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 हा, तालिका सभापती म्हणून त्याची निवड झालेली आहे.
हो हो हो, त्यांनाच भेटतोय आता.
आणि महाराज, आपण भरतशेठ गोगावलेंना भेटणार होते, भेट वगैरे झाली का?
अजून नाही, पण भेटणार नाही. 8:30-9 वाजतील.
आज भेटणार आहे का?
हो, भेटणार आहे सर.
आणखी माऊली एक विचारायचं होतं, ग्रुपवरती काही ग्रुपवरती असा मी एक फोटो बघितलाय की <clears throat> 14 जुलैला जो मोर्चा आहे मंत्रालयाला सुद्धा आपण घेराव घालणार असं काही असं वक्तव्य आहे, म्हणजे लिहिलेलं आहे त्याच्यावर.
हां हां हां.
<clears throat> याच्याबद्दल म्हणजे हे माहिती खरी आहे का?
नाही, असं काय नाही बाबा, मी घरा वगैरे काय घालणार माणूस नाही, मी साधा माणूस आहे. पण मी काही वैयक्तिक तशा कुठल्या पोस्ट तयार केलेल्या नाहीत.
अच्छा,
हां, वैयक्तिक मी कुठली पोस्ट तयार केलेली नाही. आणि घेराव संदर्भात किंवा असं काही नाही, शांत आणि संयमी पद्धतीने माझी वाटचाल असते, त्यामुळे घेरावचा विषय नाही करते.
म्हणजे चारही नेतृत्व जे काही निर्णय आझाद मैदानावरती घेतील त्या मार्गानेच आपलं, त्याच मार्गाने आपल्याला आंदोलन.
तोच निर्णय फायनल असेल. तो कार्यक्रम 14 तारखेचा चारी नेतृत्व जे मिळून घेतील किंवा चार नेतृत्वामध्ये एक नेतृत्वाने जर निर्णय घेतला तो तिन्ही नेतृत्वाने मान्य करायचा आणि चार नेतृत्वाने वाटचाल करायची.
हं. हं. अच्छा अच्छा, म्हणजे सर्वानुमते जो काही निर्णय होईल तो निर्णय करायचा आहे, परंतु मोर्चा हा आझाद मैदानावरच असेल.
हो. आणि आता सध्याच्या घडला बाकी जे 2-3 नेतृत्व आहेत त्यांच्या माध्यमातून दौरा चालू आहे, त्यामुळे माझी दौरे कॅन्सल आहेत.
हं, हं.
मला मुंबईला यायचं होतं म्हणताना मी रायगडवरून आज इथं पोहोचलो.
अच्छा अच्छा, ठीक आहे ना. मग समाधान आवताडेसोबत बोलून समजा आपण कुठले मुद्दे वगैरे हेच मुद्दे आपले मांडणार आहे का?
माननीय श्री देवेंद्र फडणवीस साहेबांचे ते जवळचे आहेत, त्या माध्यमातून आमचा निरोप काय पोहोचतो का बघायचं.
अच्छा, बरोबर आहे, म्हणजे प्रयत्न करणं आपलं काम आहे.
हो, चालू आहे, चालत चालू आहे.
14 तारखेबद्दल त्यांना काही तुम्ही सांगणार आहे का की मोर्चा वगैरे?
हो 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 हो, सांगणार आहे, सांगणार आहे. जे कोण भेटते त्या प्रत्येकानं सांगतच चाललो आहे मी.
नक्कीच नक्कीच. मग ठीक आहे ठीक आहे. तेच विचारायचं होतं की भरतशेठ गोगावलेंची भेट वगैरे झाली की नाही आणि ते घेराव.
हो, होईल ना सर, होईल ना, थोड्या वेळानंतर होईल. आम्ही अजून त्यांना फोन नाही केला.
ठीक आहे. हां हां.
आमच्याकडे थोडी कागदांची अपूर्तता होती, पूर्ण करून घेतलेत, त्यानंतर पुढचा निर्णय होईल.
अच्छा अच्छा, काही हरकत नाही माऊली, आपण प्रवासात आहात, जास्त वेळ घेणार नाही.
हो,
इतके वेळ दिले त्याबद्दल धन्यवाद.
प्रवास मोठा प्रवास आहे, चालत प्रवास आहे सध्या.
हो का?
गाडी एकीकडे आहे, आम्ही एकीकडे आहे.
मुंबईमध्ये आहे का सध्या?
हो, मुंबईमध्ये आहे सर.
अच्छा अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे.
व्हिडिओ कॉल केला तर तुम्हाला दाखवलं असतं मुंबई.
<laughs> ठीक आहे ठीक आहे, काही हरकत नाही.
Okay sir, okay okay.
Okay okay, धन्यवाद.
हां.